नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तो पाहू शकता तुम्ही, आपण रात्रीच आलो आहे, आपले फ्लॉवर कोबी लागवड केलेली आहे मित्रांनो. तर आपण कांदा रोप आता इथं आपण कांदा रोपं काढून लगेच आपण फ्लॉवर कोबीचा रोप भेटला होता, तर आपण फ्लॉवर कोबी लागवड केली. पाहू शकता मित्रांनो, फ्लॉवर कोबीचा झाड पाहू शकता तुम्ही कसे भारी झालेलं आहे. आणि त्याला पाहू शकता तुम्ही एकदम खत वगैरे देऊन एकदम क्वालिटी त्याची चेंज झालेली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही पूर्ण प्लॉट हे चांगलं झालेलं आहे मित्रांनो. जेवढा बॅकग्राऊंडला बॅटरीचा टॉर्च जात आहे तेवढा आपण कांदा रोप टाकलेला होता. कांदा रोप लागवड करून लगेच जागा रिकामी असल्यामुळे काहीतरी आपण टाकावं ह्या आपण असं विचार केलेला होता. पण लवकर काय येईल या विचाराने आपण हे केलेलं आहे, हे फ्लॉवर कोबी केलं आहे मित्रांनो. तर आपण फ्लॉवर कोबी जवळजवळ दोन महिन्याचा राहतो म्हणून आपण फ्लॉवर कोबी केलेलं आहे मित्रांनो. आता आपला पाणी कमी होत चाललं आहे म्हणून आपण हे कमी दिवसात कोणतं पीक येईल पीक येईल या नियोजनाने नियोजन केलं होतं आपण, म्हणून आपण हे नियोजन केलं केलेलं आहे. फ्लॉवर कोबी लागवड केली म्हणजे दोन महिन्याच्या महिन्याच्या आत हा पीक दोन महिन्यात हा पीक निघून जाईल, म्हणून आपलं पाणी कमी होत जाईल, म्हणून आपलं ते त्याच्यात आपण कमी पाणी म्हणजे आपला कमी होत जात आहे. मग त्याचप्रमाणे आपला पीक कसा निघेल या दु दृष्टिकोनाने आपण हा फ्लॉवर कोबी केलेला आहे. त्याला फक्त दोन महिन्यात तो हा पीक निघून जाईल, बाकी आपलं पाणी कमी होत जाईल. पाणी कमी झाला म्हणजे विषय संपला की आपण काही करू शकत नाही, म्हणून आपण हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. फ्लॉवर कोबी लागवड केलेली आहे, काही दिवसांनी चालू होईल मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान.